डॉ बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या कंत्राटी कामगारांचे प्रश्न अजून सुटलेले नाहीत. त्यामुळे कर्मचाऱ्यांत संताप निर्माण होत असून विद्यापीठाचे वातावरण चिघळण्याची शक्यता आहे. पुढे काहीही अप्रिय घटना घडल्यास त्यास संपूर्णपणे प्रशासन जबाबदार राहील असं भीमशक्ती कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष किरणराज पंडित यांनी म्हटलं आहे.
शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय, हमारी ताकद हमारी हम सब एक है, हम सब एक है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये मागील 23 वर्षापासून कार्यरत असणारे हे सर्व रोजंदारी कर्मचारी विद्यापीठ निधीतून एकत्रित वेतनावर कायम करण्यात यावे या मागणीसाठी 8 दिवसापासून कामबंद आंदोलनात बसलेले आहे. आज या कामबंद आंदोलनाचा 8वा दिवस असून विद्यापीठाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व संबंधित अधिकाऱ्यांनी याची कुठलीही दखल घेतलेली नाही. वारंवार चर्चेवेळी जी भूमिका प्रशासन घेत आहे त्याच्यामध्ये प्रशासकीय अधिकारी ही भूमिका सातत्याने बदलताना दिसत आहे. या संदर्भात अद्यापही कुठलाही तोडगा निघलेला नाही आणि अनेक कर्मचाऱ्यांची वयोमर्यादा आता जवळपास 40 वरती गेलेली आहे. अनेकांची शैक्षणिक पात्रता असून देखील त्यांना या विद्यापीठाने न्याय दिलेला नाही. यामुळे विद्यापीठातील जवळपास 400च्या वरती सर्वच कर्मचारी आता एक होऊन एकत्रित वेतनावरून कायम करावे या एकच मागणीसाठी मागील 8 दिवसापासून कामबंद आंदोलन करत आहे. या आंदोलनामुळे विद्यापीठातील सर्व प्रशासकीय कामकाज ठप्प झालेले आहे. विद्यार्थ्यांना गैरसोय होत आहे. तसेच बाहेरगावून येणाऱ्या विद्यार्थ्यांना TC असेल, ॲडमिशन प्रक्रिया असेल किंवा इतर ज्या काही गोष्टी लागत असेल त्या पूर्णतः होत नाही. यामुळे विद्यार्थ्यांना देखील या आंदोलनाचा फटका बसत आहे. कामगारांचा कामबंद आंदोलन असल्यामुळे पाणी पुरवठा असेल, त्याच्यानंतर इंटरनेट सेवा असेल किंवा कार्यालयीन जे काही काम असेल जे की हे रोजंदारी कर्मचारी दैनंदिनी प्रमाणे करतात, आज घडीला हे सर्वच कामकाज ठप्प झालेलं आहे. एवढं असूनही प्रशासकीय अधिकारी मात्र या उपोषणाकडे, या आंदोलनाकडे लक्ष देत नाही आणि या कर्मचाऱ्यांना आश्वासित करीत नाही.
यापुढे तुमचं आंदोलन अजून तीव्र होणार आहे का या पद्धतीने चालू ठेवणार आहे?
आज आठवा दिवस आहे.
आठवा दिवस.
आतापर्यंत लोकशाही मार्गाने शांततेत आम्ही सर्व कामगार बसलेलो आहोत, परंतु का जर या आंदोलनाची दखल घेतली गेली नाही तर एकूण आम्ही सर्व 450 कर्मचारी आहोत. आता कामगारांची मनस्थिती ही जरा वेगळ्या पद्धतीने होत आहे. कर्मचारी कोण, कुठला कर्मचारी कशा पद्धतीने काय निर्णय घेईल याची शाश्वती नाही. यामुळे सन्माननीय कुलगुरू असतील, कुलसचिव असतील, यांनी या आंदोलनाची जी आहे ती बारकाई लक्षात घ्यावी. मागणी सोडवण्यासारखी आहे आणि सुटली पाहिजे या भूमिकेचे ते जरी असले आणि ते जरी तोंडी म्हणत असले, परंतु प्रत्यक्षात कृती करताना ते दिसत नाही. इथून पुढे कामगार काय निर्णय घेईल याची शाश्वती देखील आम्ही देत नाही, कारण की कामगारांचा संयम जो आहे आता तो संयमाचा अंत होताना या ठिकाणी दिसत आहे.
ठीक आहे, आपलं नाव सर?
मी किरण राज पंडित, संस्थापक अध्यक्ष, भीमशक्ती रोजंदारी कर्मचारी युनियन.